नवरदेव लग्नासाठी तयार होता. नवरीला हार घालायला गेला आणि मध्येच प्रेयसी आले. पुढे काय झाले पहा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की लग्नासाठी नवरदेव आतुर आहे व आपल्या वधूला नवरीला हार घालण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी माझी प्रेयसी येते आणि गोंधळ घालायला सुरुवात करते. ती स्वतःवर स्वतः हार घालते आणि त्याला फसवणूक करणारा म्हणत निघून जाते. पण नजर वराच्या पायावर पडताच लग्नाचे सत्य उघड होते. लग्न हे सात जन्माचे सोबती मानले जाते, पण कधी कधी लग्नात अडथळे येतात. कधी कधी वर दारू पिऊन येतो, वधू लग्नाची मिरवणूक परत पाठवते किंवा काही लग्नामध्ये वधूचा प्रियकर गोंधळ घालू लागतो. पण बऱ्याच वेळा लोक लग्नाच्या नावाची खिल्ली उडवण्यास मागे पुढे पाहत नाही. अशाच परिस्थितीत कोणीतरी पुढे येऊन आपल्या भावासोबत लग्न करण्याबद्दल बोलतो, तर कधी एखादी महिला तिच्या मेहुण्यासोबत दुसऱ्या लग्नाबद्दल बोलते. बऱ्याच वेळा वराची मैत्रीण येते.